ए हाय पुणेकर, नमस्कार. मी वैशू. माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जात आहोत कसबा गणपतीचं दर्शन घ्यायला. तर शनिवारवाड्याच्या डाव्या बाजून मोठी कमान आहे, तिथून तुम्ही आत येऊ शकता आणि बघू शकता कसबा गणपतीचं मंदिर किती मोठं आहे. तर आता आम्ही जात आहोत मंदिराच्या आतमध्ये. मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम आम्ही घेतलं गणपतीचं दर्शन. तुम्ही बघू शकता गणपतीचं मूर्ती किती मोठी आणि किती सुंदर आहे. आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं. 4-5 मिनटं आम्ही तिथून हललोच नाही, कारण का मूर्ती एवढी भारी होती आणि आमचं मन खूप प्रसन्न झालं. येथेच महादेवाचं मंदिर आहे. मन प्रसन्न करून टाकेल असे महादेवाचं मंदिर आहे. मंदिरातनं बाहेर येताच मोरया गोसावी यांची भली मोठी फ्रेम आम्हाला बघायला भेटली. त्याच बाजूला अष्टविनायक गणपतीच्या फ्रेम मन प्रसन्न करणाऱ्या होत्या. मंदिराचं लाकडी काम इतकं सुंदर होतं की आमचा पायच बाहेर जायला निघत नव्हता. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या आम्हाला 3D painting खूपच आवडल्या. तर आमच्या बानूनी आम्हाला एक गोड प्रश्न विचारला, पप्पा, शिवाजी महाराज शेतकरी होते का? तर आम्ही सांगितलं, नाही, शिवाजी महाराज शेतकऱ्यांचे कैवारी होते. पप्पा, महाराजांनी नांगर का धरला हातामध्ये? तर पप्पांनी सांगितलं, बाळा, शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर पुनावळ्यात पहिल्यांदा फिरवला. तर बानूच्या गोड अशा प्रश्नाचे उत्तर देऊन आता आम्ही निघालो घरी. भेटू अशाच पुन्हा एका मस्त व्हिडिओमध्ये. थांबा थांबा थांबा, जाताय कुठं? हे वाचून तरी जावा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.